विशाळगडाकडे जाणाऱ्या माध्यम प्रतिनिधींना पोलिसांनी अडवल्यामुळे पोलीस आणि पत्रकार यांच्यामध्ये जोरदार शाब्दिक वादावादी व धक्काबुक्कीचा प्रकार. दंगे करणाऱ्या जमावाला सोडलं जातं तर मग लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या आम्हा प्रतिनिधींना का अडवता, असा संतप्त सवाल पत्रकारांनी पोलिसांना केलाय. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीत चोपन्न वारकऱ्यांना पंढरपूरला घेऊन जाणाऱ्या ट्रॅव्हलचा आणि ट्रॅक्टरचा मध्यरात्री भीषण अपघात झालाय. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झालाय तर आठ जण गंभीर जखमी. राज्यातील शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करा. राज्याने आणि केंद्राने तातडीने विचार करून तीस दिवसात ही कर्जमाफी द्यावी, मंत्री अब्दुल सत्तार यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे मागणी. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे यंदाच्या पावसाळ्यातील पहिला दक्षिणद्वार सोहळा संपन्न. कोल्हापूर, सांगली, सातारासह कोकणातून हजारो भाविकांची उपस्थिती, तर भाविकांच्या सुरक्षतेसाठी देवस्थानकडून विशेष दक्षता. येत्या विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीतील सर्वच पक्षांनी बंडखोरांना अपक्ष म्हणून दाणे घालू नयेत, अन्यथा महायुतीचा पराभव व्हायला वेळ लागणार नाही, वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. अनंत अंबानी यांच्या लग्न सोहळ्यात बॉम्बस्फोट होणार अशा धमकीचे ट्विट करणाऱ्या आरोपीला गुजरातच्या वडोदरामधून अटक करण्यात आली आहे. विरल शहा असे त्याचे नाव असून तो पेशाने इंजिनियर असल्याची माहिती, तर पुढील तपास सुरू. कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज यांनी विशाळगडची पाहणी करत मशिदीत तोडफोड झालेल्या ठिकाणी जाऊन आढावा घेतलाय. तर शाहू महाराजांना पाहताच मुस्लिम महिलांनी टाहो फोडत आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. पंढरपूर विठ्ठल रुक्मिणीच्या तिरुपतीच्या धर्तीवर टोकन दर्शन सुरू करण्याचा प्रस्ताव मंदिर समितीने विधी आणि न्याय विभागाकडे दिलाय. हे दर्शन सुरू करण्यासाठी चार मजली हॉल तसेच स्कायवॉक निर्माण करण्यासाठी एकशे तीन कोटी रुपयांची गरज, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय घोषणा करणार याकडे समितीचे लक्ष. एक हजार यात्रेकरू एकावेळी राहतील असे पंढरपुरात राज्यातील पहिले भव्य दिव्य असे चंद्रभागा यात्रा बसस्थानक कम यात्री निवास आषाढी एकादशी दिवशी म्हणजे सतरा जुलै रोजी सकाळी दहा वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार लोकार्पण.
विशाळगड अतिक्रमण हटाव प्रकरणी आपलं अपयश झाकण्याकरिता पोलीस प्रशासनाकडून अनेक शिवभक्तांवर विनाकारण गुन्हे दाखल केले जात आहेत. मात्र जे खरे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, सकल हिंदू समाजाची संजय तेली यांच्याकडे मागणी. लोकसभा निवडणुकीच्या आधी अंत्योदय रेशन कार्डधारकांना एक साडी भेट देण्याची घोषणा करण्यात आली. मात्र आचारसंहिता लागू झाल्यानंतर हे वाटप थांबलं होतं. पण आता पुढील एक दोन आठवड्यात सर्व साड्यांचे वाटप होईल अशी शक्यता वर्तवण्यात येतेय. विशाळगडाबाबत मशिदीचे जे नुकसान झाले आहे त्याचा तपास करण्यासाठी वक्फ बोर्डाचे सीईओ आणि आयुक्त जातील. तसेच विशाळगड प्रकरणी संभाजीराजे छत्रपती असो की इम्तियाज जलील असो, दोघांनी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांचे प्रतिपादन.